मुंबईच्या धारावीमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्याने परिसरात मोठी आग लागली आहे. एकाच वेळी 4 ते 5 सिलेंडरचा स्फोट झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. धारावी डेपोच्या रस्त्यावर असलेल्या PMGP colony परिसरामध्ये रस्त्यावर पार्क केलेल्या सिलेंडरच्या गाडीत आग लागल्याने हे स्फोट झाल्याची माहिती मिळत आहे. अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाही. या स्फोटामुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संपूर्ण धारावीकर रस्त्यावर उतरल्याचे चित्र दिसत आहे. अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुंबई महापालिकेने ही आग लेव्हल 2 या प्रकाराची असल्याची माहिती दिली आहे. सिलेंडरने भरलेली ही गाडी कुणाची आहे आणि धारावीसारख्या गर्दीच्या ठिकाणच्या रस्त्यावर ही गाडी का लावण्यात आली होती याचा तपास सुरू आहे. धारावीचा हा परिसर अत्यंत गजबजलेला आहे. त्यामुळे या आगीमागे काही घातपात आहे का याचा तपास केला जात आहे.
या ठिकाणी धारावी PMGP colony Mahim nature पार्कच्या इथे जे आगीचं तांडव झालेलं आहे, त्यामध्ये कुणाची आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे कुणाची कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे झाली नाही. ही सुदैवाने चांगली गोष्ट आहे. परंतु या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या प्रशासनाला आणि RTO जे वाहतूक आहेत, वाहतूक पोलीस यांना खास नम्रतेची विनंती करण्यात येत आलेली आणि मी स्वतः आणि श्रीराम कासारे यांना मी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे की त्या ठिकाणी जे पार्किंगची व्यवस्था आहे ती अनधिकृत पार्किंग लागतं आणि त्या पार्किंगमुळे येणार काही जे नशेपान करणारी जी माणसं असतात त्या ठिकाणी बसलेले असतात आणि अनाधुंदी कचऱ्याच्या गाड्या असतात, महानगरपालिकेच्या डबल डबल पार्किंग टाकलेली असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, महानगरपालिकेने त्या ठिकाणी नो पार्किंगचा बोर्डही लावलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी अनधिकृतपणे प्रशासनाला त्या हाताला धरून त्या ठिकाणी अनधिकृत पार्किंग होते आणि त्या पार्किंगमुळे हे आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी मी या आज जो जे काम झालेलं आहे, जी हानी झालेली आहे, त्या जो अपघात झालेला आहे, त्या अपघाताला नजरअंदाज न करता महानगरपालिकेने आणि वाहतूक पोलिसांनी अत्यंत तातडीने त्याच्यावर उपाययोजना करून त्या संबंधित त्या ठिकाणची जितकी बी पार्किंग आहे, अनधिकृत धंदे आहेत, ते सगळे त्या ठिकाणी उचलावेत आणि संपूर्ण रस्ता स्वच्छ करावा. त्या ठिकाणी माहीम नेचर पार्क आहे. त्या नेचर पार्कमध्ये बऱ्याच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शाळेचे विद्यार्थी येतात, परकीय जे लोक आहेत ते येतात त्या ठिकाणी आणि मग माहीम नेचर पार्क बघायला. परंतु असं असताना सुद्धा या ठिकाणी डबल डबल पार्किंग होते आणि या पार्किंगमुळे आजचा हा जो अपघात घडलेला आहे, तरी प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी पार्किंगवर अशी माझी विनंती आहे. आज नम्रतेची विनंती आहे, हीच अपेक्षा प्रशासनावर आहे.